कमिटी कुठली आहे समिती कोण कोण आहे समितीमध्ये ही जागा अशी कशी निवडली एकदम कोपरा आहे बघा इथे समोर काम चाललंय तुम्ही जागा निवडली आहे त्यांच मला विचारायला माहिती दिली तुम्ही पालकमंत्री म्हणून आताचा कार्यक्रम देतोय कोणाकडे कोणकडे मला संपर्क करायला पाहिजे ना तुम्ही नियोजन आहे जरा हे असतो मी नियोजन हे व्यवस्थित केलेलं नाही व्यवस्थित नियोजन तक्रार करणार हो थँक्यू हे मी याबद्दल तक्रार करणार बरोबर नाही हे नेऊन हे बघा कसं काय कोण रंगावर पडलं तर नाही बरोबर काय जागायचोय हे काय घेतलेलं आहे असं इथे तुम्ही यांच्याशी तरी चर्चा केली आहे का कलेक्टरांची मग अडचणी तुम्ही याच्यानंतर तुम्ही लक्षात मी काय जपणा बघणार या बाबतीमध्ये दीड लाख शासनाच्या तुम्ही जनतेच्या दीड लाख पैसा खर्च केलेला आहे हे कसं चालणार आता शेवटचा दिवस आहे मग याच्याबद्दल काय करणार मग